मम्मी काय बनवते आज?
मम्मी आज चतुर्थी आहे, तर चतुर्थी निमित्त मोदक बनवत आहे. खूप दिवसातनं मी मोदक बनवत आहे. तर इथं गूळ घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे. मी गूळ खोबरं हे अंदाजे घेतलेलं आहे, काही मोजून वगैरे घेतलेलं नाही. तर चला म्हणलं आज संकष्टी चतुर्थी आहे, तर पहिले तर गणरायाला आपण वंदन करूया. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न करुमे देव सर्व कार्येषु शुभ सर्वदा. देवा श्री गणेशाय नमः, देवा श्री गणेशाय नमः. गणपती राया गणराया सारी इडापिडा टळू दे, सर्वांना सुखी ठेव आधी आणि मग मला सुखी ठेव. आरोग्य चांगलं ठेव माझं बाबा, सारखे आजारी नाही ठेवू नकोस. तर छानपैकी असं हे गणरायासाठी मोदक करत आहे. नाव गणपतीचं आणि गाव आमचं. तर बघू शकताय, खूप जुन्या पद्धतीचे हे मोदक आहेत असे बांधून. आता काही वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धत निघाली, आपल्याला ते काही वेगवेगळ्या पद्धत करायला वेळ नाही. कामावरून येऊन मोदक करत आहे मी. स्वयंपाक झालेला आहे, तर स्वयंपाकाला पण मेनू बघचाल तुम्ही जेवणाच्या ताटामध्ये. आणि एक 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 असे सुंदर असे मोदक छान वेगळ्या पद्धतीने काही बनवलेलं नाही आहे. तर आता माझ्याबद्दल काय सांगायचं तुम्हाला, मी काही सांगू शकत नाही माझ्याबद्दल. आता बरेच जण व्हिडिओ बघते त्यामुळं माहिती आहे. तर आता ही चंद्रोदयचा टायमिंग आहे काहीतरी 9:58चा, 9:48चा आहे. 9:45पर्यंत आपलं स्वयंपाक सगळा रेडी झालेला आहे. फक्त डाळ फोडणी द्यायची आहे. तर डाळ कोणत्या पद्धतीने मी डाळ तडका देणार आहे आज. तर आज सगळं मुलांच्या आवडीचं आणि साहेबांच्या आवडीचा बेत आहे, कारण आपलं जगच ते आहे, तर त्यांच्या आवडीनिवडी आपण जपल्याच पाहिजे. मुलांसाठी काहीतरी वेगळं वेगळं ते आपण जे करू तेच आपले मुलं पण करते. म्हणून तर म्हणतेत ना, जसे घडवी तसेही घडले जाते. आम्हाला खूप संस्कारात आणि खूप छान असं घडवलेलं आहे. तर आता डाळ तडक्याची रेसिपी बघायची आहे तुम्हाला. आता मोदक आपले हे उकडीचे मोदक आहेत, मी तळणार वगैरे नाही आहे. अचानक प्लॅन झाला, नाही तर माझे नेहमी तळणीचे मोदक असते, ते पण ते मैद्याच्या पिठाचे बनवत असते मी तळून. तर आता म्हटलं वेळ आहे भरपूर, चंद्रोदयाला टायमिंग आहे, मग आज गणरायाची आरती वगैरे करायची आपल्याला. मला दुर्वा काय भेटला नाही बघा कुठं, कामावरून येताना दुर्वा घ्यायचा लई प्रयत्न केला, पण पाऊस इतका होता की काय लक्षातच आलं नाही. पाऊस असल्यामुळं घरी कधी पळत जाईन असं झालं आणि तसंच मी पळतच आले घरी येते.
तर तुमच्याकडे चतुर्थी स्पेशल काय काय असतं कमेंटमध्ये नक्की सांगा. आता टाईम झाला की चंद्रोदयाचं टायमिंग झाला की आरती करून घ्यायची, चंद्राची आरती करायची, गणरायाला आरती करायची आणि मग नैवेद्य वगैरे दाखवायचा, धूप दिवा वगैरे लावायचा. आपला दिवा वगैरे लावलेला आहे. आजची पूजा तर तुम्हाला दाखवलेच आहे सकाळच्या व्हिडिओमध्ये. तर बघू शकताय इथे जर्मनचं पातेलं घेतलं मी आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलं आणि त्यानंतर आपले हे मोदक असे उकडायला ठेवलेले आहेत. आता हे उकडीचे मोदक आज आपलं बनवत आहे. आणि इथं आता डाळ तडका देत आहे मी डाळीला. तर तडकेवाली डाळ खायची आपल्याला, मस्त जिरा राईस बनवायचा आहे. राईस म्हणजे जिऱ्याचे ह्याचेच आहेत, तांदूळ चांगले ह्याचे आहेत. तर तुम्ही बघू शकता आता इथं मी तेल ठेवलेलं आहे ऑलरेडी. त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये टाकलेलं आहे,
टाकणार आहे तो
कढीपत्ता नंतर टाकायचा, कढीपत्ता टाकलेला आहे. हॉटेलसारखीच थोडक्यात, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने आपली पण ही डाळ तडक्याची रेसिपी आहे. तर आता हे लसूण छान एकजीव करून घ्यायचं आपल्याला. तर बघू शकता लसूण झालेला आहे आपला. आता इथं एक कांदा घेतलाय मी मीडियम साईजचा, तो छान तळून घ्यायचा आपल्याला तेलात. तर तुम्ही बघू शकताय मी इथं टोमॅटो टाकलेले आहेत आणि थोडंसं मीठ पण टाकलेलं आहे याच्यामध्ये, कारण मीठ असं टाकलेलं आहे की हे टोमॅटो छान असे मऊ मॅश झाले पाहिजे म्हणून टाकलेलं आहे. आणि ह्या पद्धतीने मी असे बारीक बारीक करून घेत आहे. मस्त टोमॅटो आणि कांदा छान असा परतला गेलेला आहे. तर आता इथं आपल्याला चवीपुरतं हिंग टाकायचं आहे, एकदम चवी हे हिंग टाकायचं आहे ह्याच्यामध्ये, जेवढं तुम्हाला गरजेचं वाटतं तेवढं. मी इथं हिंग टाकलेलं आहे 1 चमचा आणि हळद पण टाकत आहे आणि अगदी 1 चमचाभरच लाल चटणी टाकत आहे मी. आणि इथं जे आहे आपली ती तुरीची डाळ मी शिजवून घेतली होती, आता अशी गाळ झालेली आहे बघा आपली डाळ. आता ही डाळ आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची.
तर याच्यात आपल्याला गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. आपल्याला 4 माणसं जेवायचे आहेत, त्या हिशोबाने आपल्याला ही डाळ करायची आहे. आणि त्यानंतर हे असं छान असं रवीने घोटून घ्यायचे. घोटून घेतली डाळ म्हणजे ॲसिडिटी होत नाही आहे रवीने घोटल्यावर. आता हे लाकडी रवीने घोटलं पाहिजे म्हणतात बरेच जण, पण आता आपल्याकडे लाकडी रवी नाही आहे, तर जे अवेलेबल आहे त्याच्याने चालू आहे. आणि ही अशा पद्धतीने डाळ इथं मी बनवलेली आहे. डाळ जास्त पातळ बनवायची नाही आपल्याला. आणि त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मी डाळीत पण मीठ टाकलेलं होतं, त्यानंतर टोमॅटो टाकलेला आहे, हे तर बघू शकता आता मीठ टाकलेलं आहे आपल्याला. आणि आता ह्याला छान उकळी येऊ दे. तर आता आपण तडकेवाली हे करणार होतो डाळ. तर इकडं आपली डाळ उकळत आहे, पूर्ण चमचा रे फोडणीचा. आणि आता आपण इथं तूप टाकलेलं आहे, बाहेर नाही टाकायचं. ठीक आहे, चालेल. आणि तेल पण टाकणार आहे, दोन्ही टाकले मी इथं. छान अशी फोडणी द्यायची आपल्याला याची. तर इथं डाळीला छान अशी उकळी येऊ द्यायची आपल्या ह्या डाळीला. आधी कोथिंबीर घे ना, तर हे पेटला हलवू नको ह्याला, कोथिंबीर घे. तर या डाळीमध्ये आपण आता कोथिंबीर ऑलरेडी टाकून घेतलेली आहे. आणि आपला हा तडका जे आहे, टाइम झाला का बाबा?
किती वाजले बघ.
तर बघू शकताय ह्या तडक्यात फक्त आपण ह्या लाल मिरच्या टाकणार आहे. छान अशा ह्या मिरच्या तळल्या गेल्या पाहिजे. तर या मिरच्यांना हळूहळू कलर येत आहे आणि ह्या फुगल्या पण जात आहेत, म्हणजे छान अशा तळल्या जात आहेत. तर बघा आता तुम्ही ही जी मिरची आहे ह्याच्यामध्ये आपल्याला परत छान तळी गेली बघा. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आणि त्यानंतर परत एक चमचाभर आपल्याला लाल चटणी टाकायची. आणि आता हे एकजीव करून घ्यायचे. आणि आता जे आहे ते आपलं गॅस बंद करायचं आहे लांब. तर ही अशी तडकेवाली आपली ही डाळ झालेली आहे, बघू शकताय तुम्ही.
तर आता ह्याला एक उकळी येऊ द्यायची छान अशी. हरे कृष्ण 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 हरे हरे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती मोरया.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणे देह माझा पडावा. उपेक्षू नको साध्या संती देवा पूर्णहे समे कामान काम. तर अशा पद्धतीने आपल्याला
तर बघा, हे ताट भरलेलं आहे. आता निवदाचं ताट दाखवते जरा.
तूप टाकायचंय. तर अशा पद्धतीने ताट भरलेलं आहे बघा. जगद्गुरु श्री नरेंद्राचार्यजी महाराज की जय, सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय, संत शिरोमणी गजानन महाराज की जय, आद्य जगद्गुरु रामानंदाचार्यजी महाराज की जय, सिया वल्लभ रामचंद्र की जय, परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय, श्री गुरुदेव माऊली, श्री गुरुदेव गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
जगद्गुरु श्री नरेंद्राचार्य महाराज की जय, सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय, संत शिरोमणी गजानन महाराज की जय, आद्य जगद्गुरु रामानंदाचार्य वल्लभ रामचंद्र की जय, परम कानिफनाथ महाराज की जय. गणपते नमः. ओम गण गणपते नमः. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते नमोस्तुते नमोस्तुते.
ज्या ज्या ठिकाणी
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्न करू देव सर्व कार्येषु शुभ सर्वदा. देवा श्री गणेशाय नमः. देवा श्री गणेशाय नमः. चतुर्थीचं जेवण करायला मोदक बनवलेले आहेत उकडीचे, चपाती आहे आणि तडकेवाली डाळ आणि इथं राईस बनवलेला आहे आणि मटकीची उसळ. तर चला स्टार्ट करूया आपण जेवायला.